रायबा शेठ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपली कुठं गाठ पडलेली आपल्या ह्याच्यात बनवडी बनवडीमध्ये आणि आणि एकदा दादा भेटा आलेलं मागल्या सात आठ महिन्यापूर्वी गणपतीच्या ह्याच्यात सीझनमध्ये.
बनवडे. माझं गणपती.
त्याच्यावर आत्ता आलेली आणि एकदा. कुठलं गाव म्हणला तुमचं?
सनभर.
सनपूर. नाव?
संतोष जाधव.
संतोष जाधव. तर दादा भेटा आली ती रायबा शेटला खास. रायबा शेटचं लय मोठं फॅन आहेत.
काय
आणि दादासनी पाहिजे फोटो. कशासाठी पाहिजे हो?
टी शर्ट टी शर्ट छापायचं.
दादासनी बी रायबा शेटचं फोटो पाहिजे, ते टी शर्ट छापायला. आता साहेबासनी बाहेर घेऊन व्यवस्थित फोटो काढून दिलं पाहिजेत.
खास खास फोटो घेणार.
फोटो घ्यायला आला खास.
खास. लहान होता, आता चांगला झाला.
हां, आलाय फिटनेसमध्ये आलाय का? लय असा पोटात झालेला, पॅलवानच झालेला. त्याला मी ठरवलेलं पॅलवानच करायचं आणि परत मग आपलं कटिंग करायचं, पायात ताकद वाढवायसाठी. याला आल्याला ही म्हणजे चांगला पायरा आल्याला. तर परवा दिवशी आपण माल्या दोन दिवसापूर्वी तीन फेरं दिली तू याला, दोन तीन फेरं दिली. म्हटलं नको, लय लोड द्यायचा नाही साहेबासनी. इकडे शांततेत कार्यक्रम चालला, इकडे गडबड नाही अजिबात. लाडाचा आहे हो पाखरू. <laughs> आणि बापरे, बाहेर आहे तिकडे. फोटो म्हणजे आत्ता नेणार आहे का तुम्हाला पाठवू मी एच डीमध्ये जरा पाठवू चांगलं काढू ना.
चांगलं वाटतं. टी शर्टमध्ये उठाव दिसावा.
हां, म्हणजे ओळखला पाहिजे हो रायबाई.
आणि त्याचा काही विषय नाही, ते काय आपण नाव टाकून देऊ.
हां,
फक्त नंबर नंबर तरी म्हणा, काय नसतं चालेल.
नंबर राहू दे, नुसता रायबा असेल तर बाजार.
काय वाटला तरी बस, ते ब्रँड आहे, त्याला काय घ्यायचं घेणं.
तर मोत्या शेटचं असं नियोजन झालं आहे की आम्ही मागल्या वेळेस मोत्या शेटला नेलेला आंधळी येते, कारण की तवा मोत्या शेट पळालं चांगलं आणि तवा आम्ही तवाच ठरवलं जेव्हा मोत्या शेटचा पायरा चांगला होईल तेव्हाच मोत्या शेटला पळवायचं. मग आता मोत्या शेटचा एक पायरा झालेला आहे चांगला. मग ते आता मैदानची तारीख धरायची आहे. तोपर्यंत असा विषय करायचा आहे की डॉक्टर्सनी बोलवून घेतले. मोत्या शेटचा एक प्रॉब्लेम वाटतो काहीतरी, म्हणजे पायाचा जिथं जखम जवळ लागलं आहे तिथं सारखं त्याला लागतंय आता, आणि तिथं लागले आणि भाजी चोळायला लागलाय बघा जवळ, तुम्हाला दाखवतो. सर मोत्या सर पुढं, ए सर मोत्या बघा, हे बघू शकता.
आणि जिथं लागले तिथं सारखं लागते साहेबासनी. आता स्प्रे वगैरे आहे आपल्याकडे, स्प्रे मारतो आणि डॉक्टर्सनी बोलून एखादं काय मलम बिलम देते का बघतो. तरी पाठीमागच्या पायाचं बरं झालं, तेवढंच राहिले. मग ते आता बरं पूर्ण बरं झाल्याशिवाय मग ते शेटला काढणार नाही मी मैदानात. मग हे तीन चार दिवसात होईल बरं ते, तेवढा स्प्रे मारून घेतो. आणि मग ते शेटचं एक दुसरं, मग ते शेट काळ्या रानात अजिबात पळत नाहीत, भराड्याच्या रानात. त्यामुळं मग त्या शेटचा पैरा झाला तर कटनाच्या रानातच पळवायचा, कारण जो पायरा आला त्या दादासनी पण सांगितलं कटनाच्या रानातच पळवायचा, कारण मोठ्या शेटवर आम्ही ट्रायल घेतल्या काळ्या रानात. भैया हे स्प्रे गावला थोडा मारी, ते रक्त यायला लागले त्याचं लागलेलंच कसं काय लागतं का नाही.
स्प्रे आहे का?
हो दुसरा आपलं पहिलं आणलेलं
स्प्रे कोण म्हणाल तुला?
सिल्वर स्प्रे आणले आता,
सिल्वर कोणते तिथं जोरात
ते बारा आहे मला मारलेलं चार दिवसात जखम बुरी.
आणि असं लेप बसते का बघ. गप गप गप.
मग अशा बसते तर आता आता मारत होतो घरात, घरात नको
हा याला नवीन हायला कसं जाऊन झाला तो.
बोंबा बोंब. आत्ता भीती मारला म्हटलं आहे का बघावं. चला दुसरा स्प्रे बघितला पाहिजे. सोड पाहिजे त्याला. हत्ती का जाणार नव्हता? हा हत्ती का जाणार नव्हता?
आता
आणि हत्ती का तर नियोजन चेंज म्हटलं, खाल तिकडच्या रानात जायचं, इथं कॉलेजजवळ आपण राणा इथं जायचं म्हटलं, तिथं हत्ती घास आहे ते आणायचं होतं. त्यावर ठरलं की मक्यानं आणायचं. आता मक्यानं आणायला निघाली बघा, आधी मक्यानं आणून टाकतो, मग हत्ती घास आणायचा. आजच आणे का हत्ती घास?
आणि बघेल मग घेऊन हातीगात जाऊ दे, हातीगात जाऊ दे. अरे वाळतं वय आणून घालून दोन चार दिवस. हा
हा हा.
ठेवायचं ते काय आपला कधी पण आणायचं.
तर आम्ही आलेलो आहे मका न्यायला आणि मका आहे ऊसात, ध्यानातच नाही माझ्या फुल पॅन्ट घालायची, मला आली टेन्शन इथं जाता. <laughs> ए बापूराव पॅन्ट आहे कर आला का बघ एखादी आहे का इथं कोणाची.
कोण? प्रदीप शेटके. तर इथं वांग्याची बाग आहे, वांगी बघू शकताय. ए आम्हाला एक दे पंचवीस तीस किलो, पंचवीस. पहिल्यांदा बाग बघितली वांग्याची, म्हणजे ह्या ह्या वांग्याची. कुठली जात रे? कोही मग काय तर आहे तर ह्याचं नाव आग होय लागा.
अगोदर गार वारला.
राहू दे वैरण बाई, असे इथं झोपूया.
हम्म मोबाईल काय काय
बघू शकताय कशाला रे बागात काटायचं काय मला का तरी बघू शकता कशी वांगी लागली.
एक काटा नाही वाटेल
बाप बापुराव नाही तसलं काय करत. ते असं वांग दिसतंय बघा, हे बघ की वांग. ही भारताला चालतं का रे बापू? भारताला नाही, भारतात देशी असते मोठे.
त्याचाच आहे याचा फक्त भरीतच.
ओके हे ठेव की.
पाहिजे नको तुला.
अरे वैरण कोण काढायचं, जाताना नेतो की. तर एक वांग म्हणते दीडशे रुपयाला आहे, तर आपल्या तीनशे रुपये दोन वांगी दिली ती अशीच. दीडशेला असतं तर साहेब म्हणला असतं तिथनं तसं ट्रॅक्टर पुढे घ्या, तिथे एक रस्ता आहे आडवी, सोपं पडेल वैरण काढायला. <laughs> कुठला रे पत्तू दादाचा मका
इतकं
आहे की मला का टेन्शन आली. बरमुडा पाहिजे, बरमुडा नव्हती आणि पाहिजे. कुठे गेले प्रदीप, कुठे गेला तो? काय करते काय?
सव्वा थोडा सव्वा
चालतंय चला. तर बघा ह्यो असा ऊस आहे आणि ह्यात मका आहे आणि इतकं टेन्शन आलंय. हा काय रे बोल की, काय झालं? चल खात नाहीत, खात नाही ते
काय करणार आहे तू? उद्या बिद्या येऊन नेऊ.
नाही. हत्ती कास नेऊ आणि हे काय करू, उद्या सकाळी लवकर येऊया उन्हात.
वाळला आता काय काय नाही काय
हत्ती घास हो का? हा भास्कर एक भैया आता पुढची नाही, एक दोन तीन वजी आत्ता पुढची वल्लाय हे
हा कुठलं म्हणलं कुठं आहे तो? ही दोन तीनच ताटा खाली बोलली.
वय लागा, ही काय वाढली लागा.
हा हे आपण आता बघितलं नाही.
चला
चला.
तर रस्त्याचं काम चालू आहे इकडे आणि आता आपण निघालोय आपल्या रानात कॉलेजजवळ, कारण की जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यासनी अजून दुसरं रान माहीत नाही, आपलं टेंटेकाड रान आहे. तर आता कॉलेजजवळ तर रान तुमच्याबरोबर शेअर करतो.
आठशे रुपये ठरलंय, नऊ कुठं आणायचं?
हा
आठशे रुपये ठरलंय.
आलेलो आहे आपल्या रानाजवळ. खाली जायला वाटायचं ना. तर इथे एक पट्टी आहे ही आणि वर एक पट्टी आहे, शेअर करतो तुमच्याबरोबर. निघालो आहे आपण आता रानात. नांगरून टाकलं ही पट्टीवर घे पट्टी. हा लय दिवसात आलो बाबा ह्या रानात. कवा आलेलो गावात बघायला आलेलो मागल्या वेळेस आहे का त्याच्या आत्ता आले गहू होता तवा, गहू निघायच्या टायमिंगच्या जरा एक पंधरा दिवस आधी त्याच्या आत्ता आलोय. आणि इकडे हे ऊस केलाय, हे खोडवा आहे, हे आपलं हे काळा डाम दिसतो इथंपर्यंत आहे. आणि कुठे गेला आता हो काही असं खालीपर्यंत आहे. हे तीन साडेतीन एकर, ही दीड एकर इथे एका जागेवर आहे. इथं पण विहीर आहे, इथे एक विहीर आहे बघा. आता मागल्या वर्षी काम केलं हे विहिरीचं बांधकाम वगैरे. आणि इथे एक विहीर आहे. गावात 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 ही एक विहीर आहे. बाया शेठ कुठं आहे गावात? ह्या बांधायला सांगितलेलं का त्या? हा चल
पपाया बांधा
ह्या नाव का
हा
घेतो गावात काढून घेतो. गावात आहे तिकडे जायचं.
ते कोणाचा आहे?
आपलंच आहे आपलंच आहे.
हा आणि ती पण जातो होता.
की चला तर गावात काढाली. बाई शेटला म्हटलं तू तिकडं तोड, मी इकडं चालू करतो. घेतो काढून आता बरोबर. वैरण काढलं, ऊन लय लागा लागले म्हणून तेवढीच वैरण काढल्या. अर्ध डम्पिंगचे अर्ध डम्पिंग बायाला म्हणलं उद्या सकाळी द्या नंतर मला काढा काय. आणि बघा पहिला आम्ही असं खेळत बसायचं, हे तोडायचं आणि ती बघा आता लाल कसं होतं सागवान असं इथे पहिली लई सागवान झाड होती आमची इथे.
दादा या कुठे ठेवला?
तुझ्या पायात अडकला की असं बारकापणी आम्ही इथे खेळत बसायचं. आणि अशी सगळी लाईन होती सागवाना झाडाची, म्हणजे अजून आहेच आता चकल्या म्हणून तुम्हाला दिसत नाही. आणि ते मोठं त्याच्या मोठं आंब्या झाड होतं, त्या आंब्याखाली येऊन आम्ही बसायचं खेळत. चला रायबा बिचारायचं वैरण नाही अजून, थोडा वेळ झाला तर वैरण पिली ताजी ताजी आणले तुला तुम्हाला सगळ्याच. इकडं काय करतील शेड बघूया. मोत्या बसला आहे, ब्रह्मा बसला आहे. तर घेतो कुट्टा करून भराभरा आणि वैरण टाकतो साहेबांनी. पाणी दाखवलं की विचारतो भाईयाला, पाणी दाखवतो लागलंच पाणी दाखवतो. या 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 भैया, भैया पाणी दावले का रे? बायलाच ते सगळ्यांना दावले ना, मग काय विषयच नाही. चला घेतो कुट्टा करून बरोबर. रात हो दुपारचे वाजले दोन आणि आज म्हणलं जरा आज निवांत आहे, आज म्हणलं जरा विश्रांती घ्यायची निवांत. मग घरी गेलो, जरा सा नुसता डोळा लागला जरासा. त्यावर बंधुराजाचा फोन आला, बंधुराज गेले बाहेर कुठं, ते लिकीच काढायला आली. चला म्हणलं आता गेलं पाहिजे, पर्याय नाही. तर खाली आली ती लिकीच काढायला. मग आता साहित्य राहिलं इथं, मग खालनं जाऊन आलो मी वर. आता साहित्य मी मग इथं आणून ठेवलं आहे खोलीत. आता ते साहित्य घेऊन जायचं आहे. फक्त आपल्याला आज काय शेअर करायचं आहे की आता रायबा शेट आपलं पळून एक चार पाच दिवस झालेत म्हणजे मैदानात राहायला तेवढा बाबर आहे. परत ब्रह्मा शेट काय मला वाटतं दोन तीन वेळा पळाली तीच मैदानात. परत ह्यो पळाला, मोत्या पळाला. म्हणजे असे कंटिन्यू या मला वाटतं पंधरा दिवसात चार मैदान झाली असतील सगळ्यांची मिळून. मग आता काय काय जी नवीन आहे ती ती काय बोलणार की आता मोत्या आणलाय, आता मोत्याला बांधून ठेवा, मोत्याची मैदानं करू नका. तर मोत्याचं आपण आणल्यावर मोत्याचं एक मैदान केले, तिथं आपल्याला कळालं मोत्या आदतमध्ये म्हणजे आदत भरलं म्हणजे आपलं नकोच पळवायला, कारण मोत्याला ताकद भरपूर आहे आणि मोत्याला स्पीड पण आहे. म्हणून मोत्याचं आम्ही दोन तीन पैरं केलीत आपलं चांगल्या नंदीच्या बरोबर, जे गुलाला आहेत, जे गुलालात आहेत, जे नंबर आपलं दोन तीन एक ते चार पाच नंबरापर्यंत राहते ती, असल्या नंदींच्या बरोबर आम्ही पैरं केलीत मोत्याचं. फक्त मोत्याचा एक प्रॉब्लेम आहे, मोत्या भरायच्या रानात पळत नाही अजिबात, काळ्या रानात अजिबात पळत नाही. म्हणून आता मैदान धरलं तर कटनाचंच मैदान धरणार आहे. आणि ज्यांच्याबरोबर पैरे गेले त्या दादासनी पण सांगितलं की कटनाच्या रानातच आपण पळ्या, चालतंय म्हटले ती. मग अकरा तारखेच्या पुढं जे मैदान पडेल तिथं मोत्या पळणार आहे, मोत्याला आम्ही पळवणार आहे. मग हे विषय आपल्याला बोलायचं होतं नाही. काय काय जी नवीन सबस्क्रायबर आहे ती जी नवीन आपल्याला म्हणजे त्यासनी माहिती पण नसते की आपण म्हणजे जे पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्यासनी माहीत असते आपण म्हणजे काय काय चाललंय. मग ती येणार, ती म्हणणार आता मोत्याला बांधून ठेवा, नुसती तुम्ही बांधूनच ठेवा, मैदानात काढू नका. ते विषय आहे. मोत्याला आणले आपण पळवून. आणि मोत्याचा एक दुसरं प्रॉब्लेम म्हणून सांगायला लागला, मोत्याच्या इथं एक जखम आहे, म्हणजे पहिलीच जखम आहे आणि ते बसला की तिथं लागते त्याला सारखं. मग आता ते स्प्रे आणायचा सिल्वर कलरचा, मग सिल्वर कोटिंगचा स्प्रे मिळतो, त्यानं जखम लगेच भरून येते. मग आता सकाळी थोडा मारलेला, सकाळी सापडलेला, हे असं लात मारते त्यामुळे. मग आता जाऊन संध्याकाळी आज आणणार आहे स्प्रे. बाकी काय नाही प्रॉब्लेम होत त्याचा. मग ते जखमतनं पण तोवर क्लिअर होतोय अकरा तारखेपर्यंत. आणि ब्रह्माशेट बहुत जमलंच तर अकरा तारखेला पळतील. वाठाराचं मैदान आहे, मोठं मैदान आहे, ओपनच आहे. पायरा केला आहे त्याचा बंधुराजानं बहुतेक आमच्या. तर म्हटलं अकरा तारखेला अकरा तारखेपर्यंत ब्रह्माचं पायरा करू नकोस कुठलाच, कारण की एक पायरा झाला आहे त्यानं, कोणाला कोणावर केला ती पण माहीत नाही आपल्याला. चालतंय म्हटलं. हेच शेअर करायचं होतं की काय काय ज्ञानी बाबा आणि येतील म्हणतील आता ह्याला बांधून ठेवा, तुमचं ते काम नव्हं. मग त्या ज्ञानी बाबासनी म्हणायचं मग तुम्ही चार पाच दोन तीन नंदी पाळा आणि तुम्ही पळवा, मग तुमचं काम आहे तर. आणि या बाबरे शेटचं पण मैदान करायचं आपण, दुसरा बैल मैदान पडलं की साहेबांच्याबरोबर पळवायचं आहे, ते पण कटनाच्या रानावरच, कारण ह्यो पण कटनाच्या रानावरच पळतो. मग आता ही एकदा पळू दे ब्रह्मशेट आपला अकरा तारखेला, त्याच्यानंतर मोत्या, त्यानंतर बाबरे. आणि रायबा शेटला आता काय करणार आहे, परवा मा म्हणजे परवा दिवशीच फेरं दिली ती दोन. आता आपला घोडा आहे म्हणजे मोठा घोडा, त्याच्याबरोबर रायबाचं फेरं द्यायचं, कारण रायबा जरा लांबला पाहिजे अजून, म्हणजे वड निघाली पाहिजे रायबाची चांगली. मग असा घोडा आता आमच्या आसपास मी कालपासून ओळखतोय, म्हणजे जेवढा आपल्याकडे नंबर आहे त्यास फोन केला दादासनी, तर काही आपल्याला सापडलेला नाही. आपल्या इथं आसपास वीस पंचवीस तीस किलोमीटरवर मोठा घोडा, म्हणजे आपल्याकडे जे राहत आहे तसा घोडा नको आपल्याला, मोठा घोडा पाहिजे ह्याच्या ह्या साहेबांच्या बरोबर, कारण की ह्या साहेबांची शिस्त पण लागली पाहिजे कसं पळायचं वगैरे, म्हणून वड काढायच्या म्हणते त्या घोड्याबरोबर.
असं ह्या शेटला फेरं देणार घोड्याबरोबर, बैलाबरोबर आणि मग मैदानात काढणार, कारण की लय मैदान या साहेबांची खेळणार नाही. ह्या माझ्या साहेबांची मैदान खेळणार दुसऱ्यातच जास्त करून. चला आता लिकेशवाली वाट बघत बसलीत. आणि हो, बाजी शेट आपले पंधरा तारखेच्या पुढं डायरेक्ट मैदानात दिसणार आहेत.
रे पटपट चल, लोक गोळा व्हायला लागली.
त्याला फक्त पाणी मारू, कारण माती गेली की परत येणार का?
थोडा चोळ ना बैल. बाजी शेट इकडं राहत्या, तिकडं माग माहेऱ्या. बाजी हे बाज्या.
बैल फक्त ऊन खायला आणला इकडं. Sir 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 सरक सरक सरक. ये छोटा पिस्तूल.
दादांचा फोन आलेला, त्यांनी सांगितलं की बाजी शेट आता पंधरा तारखेनंतर डायरेक्ट मैदानात दिसणार, कारण की बाजी म्हणतात दादा ती म्हणते पूर्णपणे कव्हर झाला, शंभर टक्के कव्हर झाला आहे, त्यामुळे ते म्हणते डायरेक्ट मैदानातच काढायचं. चालतं म्हणलं पंधरा तारखे कुठलं पण पुढलं मैदान धरा, आम्हाला फोन करा, आम्ही येतो मग म्हणलं तिथं डायरेक्ट बघायला. आणि आपल्या फॅमिलीबरोबर पण शेअर करायचं काय करते बाजी वगैरे. शेट कसं झोपली बघा निवांत, ब्रह्मास्त्र. तर हे आज शेअर करायचं होतं. आणि बाजीचं त्यांनी आपला बाजी तिथं कसं आहे त्याचं थोडंफार व्हिडिओ पाठवली ती ती पण तुमच्याबरोबर शेअर करतो. चला खाली वाट बघत बसलेत, लिकेज काढायला ते साहित्य तिथं ठेवलंय. चला खाली गेल्यानंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. तर मगाशी आलेलो, खाली गेलेलो, खाली गेलो तिथं परत कळालं की ती सोल्युशनच घेऊन गेल्या ना दादा, जे लिकेज काढायला ते. शाबास म्हटलं, म्हणलं खालवर करूनच आता घायला आलो. चला आता सोल्युशन पण घेतलंय, राहिलं आता पान घ्यावं. आणि माझ्या बघितलेलं उभा होती सगळी, कसे निवांत बसले रायबा शेठ, बाबरे शेठ. पानं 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 कुठं आहे ती टाकतो एकदाच मिटवून ते लेकीचं, डोक्याला ताप झाला त्या लेकीचं, कारण की आता रानं तयार करायचं चालू आहेत, मग त्याच्यामुळं मोकळे रानात तो लिकीच काढून घेतो ना. एकदा लागण केली ऊस वगैरे काय केलं की परत तिथं लय अडचण होत्या. मोकळं रान आहे तोवर म्हणले लिकीच काढावं, पानं घावून त्यात पानं हुडकतो. चला तर आलोय आता खाली, तिथं शेड राहिला आपल्या इकडे खाली. नांगरलंय ते रान, त्यामुळे चालाय जरा पाय वगैरे मुरगळतोय. चला वाही तू लिकीस. आता जर ह्यो पानं लागला नाही, मगाशी पण एक पानं लागलं नाही म्हणून गेलो खाली. आता जर ह्यो पण पानं लागला नाही तर दादा सांगणार सर चार वाजता या म्हणून, चार पाच वाजता, कारण की शेतकरी म्हणले असं सकाळी येत जावा लवकर, नाही तर संध्याकाळचं चारच्या पुढे येत जावा, दुपारचं कोण नसतंय. आधी आमचं तर इथं लिकेज काढायचं झालं, बोर आहे आपलं. इथं लिकेज झाली, ही पाईप नवीन आणली, पाईप नवीन टाकायचे. पाहायला लागते का बघूया.
दुसरी का पाहिजे, दुसऱ्या ह्याच्यात नाही झोपायचं. तिकडे आहे का?
ओके, घेतो काढून आता.
हा, ही कसं तिथं
शाळेत जातोस का नाही रे?
जाते की चौथीला.
कितवीला आहेस? पायतान झालाय फारसं.
काय रे?
ही दोन पानं आणली ती, चार पानं आणली ती, चारीचे चारी पानं लागणं झाली ती.
आता साईज कमी.
तिथे आहे.
आता असलं डोसकं फिरलं माहिती आहे का, त्यात मी एकटा आहे. खालवर खालवर करून हे जवळ आहे.
आता कसं आहे? हा बसतो.
नाही बसत तू, स्लिप होईल काय डोक्याला ताप परत पाकड नकली का नाही.
बरं मग काय करू, हे ठेवूया का मग? हा
ते नाही आणले साहित्य म्हणलं जोडलं पाहिजे की ते ते काढलंच पाहिजे.
तर कसे काढाय म्हणतात त्या मापात पाहणार ना मग त्याला ह्याच नाही पपटपणा आवडायचा ठेवा ना मग.
तुम्ही पानं पण आणलेलं नाही ते.
आमच्याकडे काय हे एकटा पान पण फडकी असल्या दुखी काढायचं साहित्य तुमच्याकडे पान नाही म्हणल्यावर हा
डोसकं फिरलं माझं. हां, शेव फुटला रिटर्न होणार म्हणून इथं हे पडायचं आहे, इथं रिटर्न हॉल टाकायचा आहे.
हा
आणि आता आम्ही एक जुगाड केले, एक नट काढला आहे. म्हणलं आता पाना जाणारच नाही खाली, काही खुरपाचं टोक इथं ठेवलं असं आणि त्यात पाना घातला आहे, त्यामुळे नट निघायला लागले. घेतो आता काढून नट सगळी, जुगाड करून काढले आता हे. आणि आता तिथं पाईप कापायची टास चालले, डायरेक्ट नवीनच कणका टाकतो. दहा वेळा तीस तीस तीस. चला रिटर्न पाणी आला, पहिलं पाणी चालू आता बंद केलं, पाईप परत पाणी सपोस्तोवर.
खाल्लं पाहिजे.
नक्की लिकीस काढाय कोण आले तीच कळना झाले. लिकीस सत्तर टक्के लिकीस मी काढले. चला आता पाणी आटणं झाले, शेड बसली मोटर चालू आहे का बघा निघाली खाली. आज व्हिडिओ येण्याची शक्यता कमी आहे, तरी पण प्रयत्न करतो व्हिडिओ सोडण्याचा, कारण मला अजून शिराळा जायचं, शिराळा जायचं एक काम आहे महत्त्वाचं. चला बाया शेड म्हणजे तर बाया शेट दुपारी गेले ते एक दीड वाजता, त्यामुळं जास्त नाही बोललेलं म्हटलं राहू दे. चार पाच वाजता वैरण आणायला जायचं, एका जणांची मका घेतली एकत, त्याला जायचं. चिड चिड आले.
हे आता मला म्हणजे येर मला येर करतो ना त्याचा.
होय, दोन वाजता आले लिकीस काढाय, वाजले साडेचार आणि लिकीस आपलं झालेलं आहे सक्सेसफुल. झाले का?
झाले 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 झाले.
<laughs> वैताग आला राव. हे बघू शकताय, ही आता ही पाणी पडते ते ह्याच्यातलं पडते, पाणी नावळ पाहिजे.
येर येर आहे
हे हे एअर हॉलमधनं पडते तिथनं. टेन्शन आलेलं म्हटलं निघते का नाही लिकीस, एक नंबर निघाले. आता उसात चालू आहे इथं. चला आपले सबस्क्रायबर आले ते जाऊन त्यांची गाडी घेऊन येतो.
ते.
ते काय रस्त्यावर बघायला लागले तिथं.
नवा हे आता हे करतो आता.
हां, साहित्य सगळं घेऊन या खाली. हे तेवढं व्यवस्थित आवळा.
पाना पाहिजे खरेदी.
ते आता जरा दहा पाच दहा मिनटं थांबा, कळेल तुम्हाला पाणी पडते का नाही त्यात.
बर
हां, जरा त्या ठिबकच्या पायपा भरू दे, मग लोड आलो कळेल.
हां बरोबर चालतं.
हा, इथं जरा फुटलं ना का ही पाणी जास्त आवळा गेलो आहे का, शिर पडले.
वरती
त्या जरा सोल्युशन सोडा. अरे बाबा, सरकीला का साईडला लागल बिगल नाही काय.
सारखी पोर लागेल टाकायच्या.
तेव्हा ॲटो चालू करतो, डायरेक्ट चालू केले माझे. आता ॲटो चालू करतो म्हणजे आपलं रात्र दिवस चालू राहील. हॅलो बाया शेठ, फोन बंद ठेवलाय जरा. ते नाही आता जा वैरण काढायला, इथंच आहे मी. जरा गेलो घरात तर लिकीच काढा आली ती साहेब नाही डेपुटी साहेब. उकरून लागा काढलं लिकीच लागा, लिकीच काढून झाल्याबरोबर तुझा फोन आला बघ. झालं काढून तुझा फोन आला बघ. म्हणजे नशीब आहे का नाही तुझा? अरे माझी पण कधी नाही ते असला डोळा लागलेला काय गोळीगत असं भुलीचं इंजेक्शन दिलं की डोळा लागलेला. तोवर साहेबांचा फोन आला, आज लिकीच काढायला तिचा. बर चला, सबस्क्रायबर कोणतर आली ते शेडो माझा ते दोन साऱ्या काढून बघू उद्या सकाळ जाऊ. हा चल. हा.